सोलापूरच्या माढ्याच्या बेंबळे गावचा वेताळ शेळके महाराष्ट्र केसरीचा मानकरी होताच बेंबळे गावात ग्रामस्थांनी जल्लोष साजरा केला. मुलगा महाराष्ट्र केसरी होताच आई भाऊक झाल्याचं पाहायला मिळालं. वेताळ शेळके हा मूळचा सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका बेंबळे गावचा आहे. शेतकरी कुटुंबातील तो मुलगा असून त्याचे आजोबा, वडील आणि चुलते कुटुंबाची पैलवानची परंपरा राहिली आहे. आई वडिलांनी मोलमजुरी करून वेताळला पैलवान बनवलंय. अत्यंत गरीब आणि प्रतिकूल परिस्थितीत वेताळनं आपल्या आईवडिलांचं नाव देशभरात कुस्ती क्षेत्रात उंच केलं आहे.
रोज कामाला जात होतो आम्ही, त्याला पैसे मिळ मिळवत होतो. मोळ्या बांधायला जात होतो, लोकांच्या शेतात खुरपाय जात होतो, देवाला आपली विनंती करत होतो, आमच्या मुलाला चांगला संस्कार दे, चांगला आशीर्वाद दे. रोज देवाच्या पाया पडायचो. महादेवरायाने आशीर्वाद चांगला दिला, बाळूमामाने दिला, पांडुरंगाने दिला, सगळ्या गावातल्या माणसाने सगळ्यांनी आपला मुलगा म्हणून सगळ्यांनी आशीर्वाद दिला, सगळ्यांनी आनंद घेतला, सगळ्यांचा अभिमान आहे, सगळ्यांचा आनंद आहे.
आपला मुलगा महाराष्ट्र केसरी झाला आहे, त्याबद्दल आपल्या आई म्हणून आपल्या काय भावना आहेत?
आई म्हणून काम करून कष्ट करून सांभाळलं. लोकांच्या शेतात कामाला जात होतो. फ- फार आमची परिस्थिती बेकार होती.
कष्टाचं त्यानं परिस्थिती चीज केलं.
कष्टाने कष्ट केलं, कष्टाचं त्याचं चीज झालं, सगळं आनंद झाला. लय बाळाने माझ्या कष्ट केलं आनंदात. आम्ही लय कष्ट केलं, लय आपदा भोगली, लय परिस्थिती बेकार भोगली आम्ही. आमच्या परिस्थितीला माप नव्हती, एवढी परिस्थिती आमची बेकार होती.